सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
अप्पर तहसीलदार सांगली माननीय मुख्यमंत्री यांचे शंभर दिवस नाविन्यपूर्ण कार्यक्रम अंतर्गत मांग गारुडी समाजाचं जातीच्या दाखल्याचे माहाशिबिर. अपर तहसीलदार सांगली माननीय मुख्यमंत्री यांचे शंभर दिवस नाविन्यपूर्ण कार्यक्रम अंतर्गत मांग गारुडी समाजाचे जातीच्या दाखल्याचं महाशिबिराचं उद्घाटन अपर तहसीलदार सांगली माननीय अश्विनी वरुटे मॅडम यांच्या हस्ते झाले. यावेळी मंडळ अधिकारी विनायक यादव, तलाठी अशफाक मुजावर, सुनील हसबे, वैशाली खवळे, गणेश पवार व कर्मचारी यांनी मांग गारुडी चारशे दाखल्यांचा अर्ज भरून स्थानिक चौकशी केली. या शिबिराचं संयोजन झोपडपट्टी वासियांचे जनक उत्तमराव कांबळे आबा व मांग गारुडी समाज संघाचे अध्यक्ष भारत चौगुले यांनी केले होते. यावेळी समशेर चौगुले, वस्ताद लोंढे, सुभा संतोष चौगुले, प्रवीण चौगुले, अमर लोंढे, चंदर लोंढे, रामा चौगुले, प्रदीप लोंढे, संभाजी सरगर, राहुल लोंढे आदी कार्यकर्ते, पदाधिकारी व मांग गारुडी समाजाचे नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.